तर संडेच्या दिवशी मी इकडे आलू पराठा बनवलेला होता. एकदम झटपट आणि एकदम चटपटीत असा झालेला होता. चला म्हटलं तुम्हाला पण रेसिपी दाखवावी मी आलू पराठा कसा बनवला. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असतं, तर म्हटलं माझी पण दाखवून टाकावी. तर इकडे मी दोन पद्धतीने आलू पराठा बनवलेला आहे. पहिला तर पिल्लूसाठी मी बटाटा घेतला होता, तो स्मॅश करून घेतला. त्याच्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला, मीठ आणि हळद टाकली आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित असा स्मॅश करून घेतला आणि तो साईडला ठेवून दिला. त्यानंतर ना म्हटलं चला आपल्या दोघांसाठी बनवायचा आहे, म्हणजे माझ्यासाठी आणि पिल्लूच्या पप्पांसाठी बनवायचा होता. तो थोडासा मी तिखट बनवला, पिल्लूचा कमी तिखट बनवून घेतला. तर अगोदर मी इकडे बटाटे स्मॅश करून घेतले. तर इथे मी सहा बटाटे उकडून घेतले होते. पिल्लूसाठी एक बटाटा आणि आमच्या दोघांसाठी पाच बटाटे, कारण बटाट्याची साईज छोटी होती त्याच्यामुळे मी जास्त बटाटे घेतलेले होते. तर व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं बटाट्यांना. त्याच्यामध्ये मी कांदा लसूण मसाला ॲड करून घेतला, चवीप्रमाणे मीठ, थोडासा गरम मसाला, हळदी पावडर टाकली आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या होत्या त्यांना व्यवस्थित असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं होतं आबडधोबड. त्यानंतर ना तो पण लसण याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि कोथिंबीर खूप सारी टाकायची आणि व्यवस्थित असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित बटाटा आणि कोथिंबीर स्मॅश होत नव्हते, म्हणजे कोथिंबीर टाकल्यामुळे बटाटा व्यवस्थित स्मॅश होत नव्हता, म्हणून मी हाताचा यूज केलेला आहे. हाताचा वापर करून व्यवस्थित असा एकजीव करून सगळे मसाले बटाट्याला लागतील अशा पद्धतीने एकजीव करून मिक्स करून घेतलेला आहे. तर इकडे आपला बाळाचा बटाटा पण साईडला रेडी झाला होता बनवून. त्याचा कमी तिखट आहे, आमचा थोडासा जास्त तिखट आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण ॲड करू शकता, पण मी हिरवी मिरची तळून घेतली होती तोंडी लावण्यासाठी, म्हणून मी हिरवी मिरची काही टाकली नाही बटाट्यामध्ये. तर आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झाले बटाट्याचं मिश्रण, म्हणजे सारण रेडी आहे. ठेचलेलं लसण आलू पराठ्यामध्ये नक्की टाका आणि टेस्ट खूप म्हणजे खूप छान येते. दाताखाली लसण आला ना एकदम भारी अशी टेस्ट येते. तर नक्की माझ्या पद्धतीने एकदा हा असा लसण टाकून आलू पराठा ट्राय करून पहा. तर मी बटाटे शिजेपर्यंत इकडं पीठ पण मळून घेतलेलं होतं, एक दहा पंधरा मिनटं त्याला रेस्ट करायला साईडला ठेवून दिलं होतं. तर सर्वात अगोदर तर मी इकडं पिल्लूसाठी पराठा बनवायला घेतला, कारण त्याने कच्चंच पीठ खायला चालू केलं होतं. त्याला चपाती दिली, गुळाची चपाती दिली, साखरेची चपाती दिली, साधी चपाती जरी दिली तर त्याने खायचंच बंद केले. काय झाले काय माहिती त्याला. आणि पीठ मळायला घेतलं की कच्चाच पिठाचा गोळा खायला चालू करतो. म्हटलं थांब तुला मी आलू पराठा आणि दही देते. एवढं सांगून सुद्धा त्याचं कच्चं पीठ खायचं चालूच होतं. बाजरीच्या पिठासोबत पण तो तसाच करतो, म्हणजे मळलेलं जे बाजरीचं ओलं पीठ असतं ना तेच तो खायला चालू करतो, भाकरी वगैरे काही खात नाही. आणि त्याला चपाती कशी आवडते, ज्यावेळेस आपण एकदम क्रिस्पी बनवतो ना खारीसारखी एकदम कडकवाली चपाती, ती चपाती तो सगळी खातो. पण अशी मुलायम नरम चपाती जर असेल ना ती अजिबात खात नाही. तर नाटकच चालू केले त्यांनी. तर इकडे बोलता बोलता आपला आलू पराठा पण रेडी झालेला आहे. आपण जसं पुरणपोळ्या करतो ना त्याच पद्धतीने आलू पराठा बनवायचा आहे. म्हणजे पुरण जसं आपण गोळ्यामध्ये भरतो त्याच पद्धतीने सगळा बटाटा स्मॅश केलेला गोळ्यामध्ये भरायचा आणि हलक्या हाताने छान असा लाटून घ्यायचा आहे. त्यानंतर तवा मी गॅसवरती गरम करायला ठेवलेला होता. इकडे मी पॅन पण गरम करायला ठेवलेला होता. पॅन छान असा गरम झाला की त्याच्यामध्ये एक चम्मच मी गाईचं तूप ॲड केलेलं आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काही पण टाकून आलू पराठा बनवू शकता, पण मला बाळाला द्यायचा होता म्हणून मी इथं तुपाचा यूज केलेला आहे. गाईचं तूप आहे हे. तर अगोदर पॅनमध्ये मी एक चम्मच ते तूप टाकून घेतलं, त्याच्यामध्ये पराठा टाकला तयार केलेला आणि छानपैकी मीडियम फ्लेमवरती आलटून पलटून खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर आपला छान असा आलू पराठा रेडी आहे. तर पहिला बाळाचा आलू पराठा बनवून घेतला. त्यानंतर ना पिल्लूच्या पप्पांसाठी मी लगेचच आलू पराठे बनवायला घेतले. तर हे मगाशी जसं सांगितलं त्याच पद्धतीने व्यवस्थित असं पुरण भरतो त्याच पद्धतीने गोळ्यामध्ये जेवढा पण बटाटा बसेल तेवढा बटाटा ॲड करून घ्यायचा. छानपैकी त्याचं तोंड बंद करून घ्यायचं, फुटणार नाही याची काळजी घ्या लाटताना. आणि पीठ लावून हलक्या हाताने छानपैकी असं त्याला लाटून घ्यायचा आहे. तर आपला आलू पराठा पण हा रेडी झालेला आहे लाटून. तर याला शेकण्यासाठी मी पुन्हा गाईचं तूप यूज केलेलं आहे. पॅनमध्ये थोडंसं तूप ॲड करून घ्यायचं आहे आणि लाटलेला पराठा याच्यामध्ये टाकून द्यायचा आणि दोन्ही साईडनी एकदम
एकदम छान असं त्याला शेकून घ्यायचं आहे. वरून दोन्ही साईडने त्याला तेल किंवा तूप लावून तुम्ही मस्त असं त्याला खरपूस होईपर्यंत पण भाजू शकता, जर तुम्हाला क्रिस्पी पाहिजे असेल तर. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे आलू पराठे पण छान असे रेडी करून घेतले, तयार करून शेकून बिकून घेतले. तर इकडे मी पिल्लूच्या पप्पांसाठी
आणि पिल्लूसाठी दुपारच्या जेवणामध्ये हे आलू पराठे बनवलेले होते. सकाळी पोहे बनवले नाश्त्याला, म्हटलं रविवारी दुपारी जेवणामध्ये छानपैकी काहीतरी बनवावं आणि त्यांना पण आलू पराठे खायची इच्छा झाली होती आणि पिल्लूला पण म्हटलं काहीतरी चेंजेस म्हणून मी हे आलू पराठे बनवले होते. तरी दूधवाल्याला मी आदल्या दिवशीच दही आणायला सांगितलेलं होतं, म्हणजे एक दिवस अगोदर सांगावं लागतं, दुसऱ्या दिवशी तो दही आणून देतो. पण तरी पण त्यांना चार ते पाच वेळा फोन करावा लागतो, कारण त्यांना लक्षात राहत नाही, कारण खूप साऱ्या सोसायट्यांमध्ये त्यांना दूध द्यावं लागत, त्यामुळं त्यांचं कधी कधी लक्षात राहत नाही दही आणण्यासाठी. आणि दही मी यांच्याकडूनच का घेते, कारण यांची दह्याची क्वालिटी एक नंबर आहे, एकदम थिक क्रीमी दही आहे,
एकदम मलाईसारखं दही आहे. पिल्लू साखर न टाकता सुद्धा असंच तो दही चमच्याने खातो, म्हणून मी यांच्याकडूनच दही मागवते. मार्केटमधून किंवा डब्यामधलं दही अजिबात यूज करत नाही जेव्हापासून मी यांच्याकडून दही चालू केले घेण्यासाठी तेव्हापासून. तर इकडं पिल्लूचा आलू पराठा रेडी झालेला होता, तो ताटामध्ये वाढून दिला. दह्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि त्याला आलू पराठा खाऊ घात खाऊ घातला आणि लगेच त्यांचं ताट पण वाढून दिलं. तर यांच्या ताटामध्ये मी दही टाकलं, साखर टाकली दह्यामध्ये आणि वरून लाल मिर्च पावडर टाकली, म्हणजे आंबट गोड तिखट टेस्ट येईल. आणि हिरव्या मिरच्या पण तोंडी लावायला तळून घेतलेल्या होत्या. तर हा संडेचा स्पेशल मेनू होता. तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच मला Instagram आणि Facebook पेजला पण फॉलो करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.